आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांच्या हस्ते पार्टीचा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. यावेळी राज्यातील महिला, शेतकरी, तरुण, वृद्धांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या. महिला सशक्तीकरणासाठी दर महिना 2100 रुपये देण्याचे व पोलीस दलात 25,000 महिलांना सामील करण्याचे आश्वासन देण्यात आले. शेतकऱ्यांना घसघशीत मदत, तरुणांना रोजगार, वृद्धांना वाढीव पेन्शन तसेच 10 लाख विद्यार्थ्यांना दर महिना 10,000 रुपये प्रशिक्षण वेतन देण्याची घोषणा केली. या घोषणा राज्यातील विविध घटकांसाठी मोठी दिलासा देणारी असल्याचा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी व्यक्त केला आहे.
लोकांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतंय आणि अजितदादांनी जी झेप घेतलेली आहे, खऱ्या अर्थानं महिलांना 1500 रुपयावरनं 2100 रुपये अनुदान देण्याची जी घोषणा आहे ती वाखाणण्यासारखी आहे. शेतकऱ्यांना लाईट बिलामध्ये सवलती 30% द्यायचा निर्णय घेतला आहे, तरुणांना रोजगार देण्याचा निर्णय घेतलेला आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर 100 दिवसाच्या कालावधीनंतर चांगल्या प्रकारचं देशाला बळ देण्याचं काम महाराष्ट्राच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणून प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा मदत करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याचा संकल्प अजितदादा पवारांनी घेतलेला आहे. तुमच्या महाराष्ट्रवादी घोषणापत्रामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. विशेष करून महिलांना जो आधार देण्याचं काम केलेलं आहे तो महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये नावलौकिक असलेला हा प्रकल्प होतोय आणि तो होत असताना लोकसुद्धा त्या आणि महिला सुद्धा चांगल्या प्रकारे साथ देताना आपल्याला पाहायला मिळतो. मुख्यमंत्री आणि आम्ही एकच आहोत, परंतु आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो का आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आम्ही कुठल्याही गोष्टीत कमी पडता कामा नये, आमचं सपोर्टिंग सगळ्या गोष्टी राहणार आहेत. मुख्यमंत्री महोदय जे निर्णय घेतात त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठे कमी पडता कामा नये म्हणून महिलांचा सुद्धा सहभाग तितकाच आम्ही ठेवलेला आहे. इथे महिला आमच्या आहेत, महिलांच्या लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून काही फॉर्म भरायचे बाकी राहिले असेल तर त्यांना सुद्धा संधी देण्याचं काम डिसेंबरमध्ये सुरू केलेलं आहे. आणि नुकतीच आपण सर्वांनी दिवाळी साजरी करत असताना सर्वांना ॲडव्हान्स पेमेंट देण्याचं काम केलं आहे. राज्य सरकारनं प्रायोरिटी या विषयाला दिलेली असताना देशामध्ये चांगल्या प्रकारचं काम या महाराष्ट्र सरकारने केलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, MSSRDC कामं, MMRDची कामं, MIDCची कामं मोठ्या गतीनं सुरू होत आहे. आरोग्याच्या सुविधा देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केले. 5 लाखापर्यंत सरसकट गरिबापासून मध्यमवर्गीयापासून श्रीमंतापर्यंत सर्वांना 5 लाख रुपयाचं जे मेडिसिन आहे किंवा ऑपरेशनसाठी लागणार आहे ते विनामूल्य राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा अभूतपूर्व असा निर्णय मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या कॅबिनेटने घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 350 कोटी रुपये आजपर्यंत आरोग्यासाठी मुख्यमंत्री फंडातले दिले. ही इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी घटना घडलेली आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्याला वीज बिल माफ करत असताना, शेतकऱ्याला वीज बिल माफ करत असताना शेतकऱ्यांच्या मुलाला सुद्धा 8-10 हजार स्टायपंड मिळेल अशी व्यवस्था केलेली आहे. आमच्या महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्यांचे सिटिंग ज्या सीट आहेत त्या सिटिंग सीट तर आम्हाला डावलता येत नाही. भविष्यामध्ये आमची ताकद वाढवायचा आम्ही प्रयत्न करू. 20% आमचा सहभाग आहे, आता 40%वर नेण्याचा प्रयत्न आम्ही करू. पूर्वी आम्ही 100% पुढे होतो. जिल्हा परिषद आमच्या ताब्यात होती, महानगरपालिका आमच्या ताब्यात होती. काही मागे पुढे होतात आणि त्याच्यामुळे मागे पुढे जरी गोष्टी झाल्या तरी आज ना उद्या आम्हाला इंटेन्शन आमचं आहे, ध्येय आहे, ते ध्येय गाठण्यासाठी आम्हाला आमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठीच ह्या जाहीरनाम्याचा उपयोग या पुढच्या काळामध्ये आम्हाला उपयोगी येणार आहे आणि कार्यकर्त्याला शक्ती आणि बळ मिळणार आहे.